मोबाईलच्या या दुनियेत आजूबाजूला लाख माणसे असली तरी माणूस मोबाईल बघण्यात गुंतलेला असतो. जणू माणसं खिशात आणि मोबाईल हातात अशी परिस्थिती असताना देखील एक आई आपल्या मुलासोबत खेळताना अलगद टिपलेला हा एक बोलका क्षण. आजच्या डिजिटलच्या युगात मुलं पबजी, टेम्पल रन यासारख्या अनेक गेम्स मोबाईलवर खेळत असतात. खेळण्याची खरी मजा ही मातीत खेळून मिळते हे या आजच्या पिढीला माहीतच नाही. यासारख्या तंत्रज्ञानाकडे मुलं अधिकाधिक आकर्षित होत असून अनेक वेळा या आकर्षणामुळे मुलं बिघडत आहेत. अशा वातावरणात आपल्या पाल्याला कसं घडवायचं हे एका आईच्याच हातात असतं आणि तिच्यामध्ये सारं जग पालटून टाकण्याची देखील ताकद असते. अशीच ही एक आई जी आपल्या मुलाचं भविष्य आणखी घट्ट करण्यासाठी मोबाईल सोडून बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी टाकलेलं तिचं हे एक पहिलं पाऊल म्हणायचं. समाज बदलण्यासाठीचा तिचा हा एक छोटा प्रयत्नही खूप मोठं योगदान आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.